भाजपनं महायुतीचा प्रस्ताव नाकारला तर शिवसेना स्वबळावरती लढणार असं स्पष्ट विधान आमदार संजय गायकवाड यांनी केलं आहे.
आता एकच इश्यू आहे, खरं तर हा मेन हा होता. आम्ही भारतीय जनता पक्षाचे आता नव्याने झालेले आकाशदादा फुंडकर यांच्याकडे जिल्हा निरीक्षक आहे आणि घाटाखाली चेनुभाऊ संचेती आमदार आणि श्वेताताई माले चिखलीचे आहेत. तर आम्ही सगळ्या त्या जिल्हाप्रमुखांना अगदी विजयराज शिंदेसह आणि या निरीक्षकांना आम्ही युती संदर्भात आज प्रस्ताव आमचा दिलेला आहे रायटिंग स्वरूपामध्ये आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आणि आमच्या या प्रस्तावावर आम्ही सकारात्मक उत्तराची अपेक्षा करत आहोत. बघूया आता पुढे काय होतं या ठिकाणी. त्यांचा अजूनही जरी नकार असेल तरी आम्ही शेवटपर्यंत आशा सोडणार नाही आहे.
युतीमध्ये काय शर्ती अटी आहे तुमच्या?
काय शर्ती अडणी, जी युती सध्या बाळासाहेबांनी अटलजींनी केलेली ज्या पद्धतीने केली तसाच आपला आहे.
तुम्ही बुलढाणा सोडायला तयार आहे आणि चिखली घ्यायला तयार आहे, याच्यात काय?
तुम्ही बुलढाणा मागितलं ना?
हा, चिखली देत असेल तर बुलढाणा सोडायला तयार आहे मी. माझ्या जे जे स्टेटमेंट मी केले, मी बदलणारा माणूस नाही, कधी बदलत नाही, मी कायम आहे.
काल श्रीकांत शिंदेने स्टेटमेंट केलं की युती होईल पण काही तुरळक ठिकाणी होणार नाही. तुरळक ठिकाण बुलढाणा आहे का?
आता आम्ही आमचे प्रयत्न करत आहोत. आमचे टाळी द्यायचं आमचं काम आहे. आम्ही हात पुढं मैत्रीचा हात पुढे करतोय. त्यांना हात ठुकरायचा असेल तर ठुकरवतील, मैत्री नाकारची असेल तर नाकारतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.